नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चर्चा करूया व्हॅलेंटाईन काय घेऊन बसलात. हजारो वर्षापूर्वी रुक्मिणीने श्रीकृष्णाला पत्र पाठवून बोलवून घेतले होते आणि त्याच्याशी विवाह केला होता. पौराणिक कथेमध्ये भारतात सर्व काही सापडते. आज इंग्रजांचा आपण व्हॅलेंटाईन दिवस साजरा करतो, मात्र हजारो वर्षापूर्वी आपल्या कथेमध्ये, आपल्या असणाऱ्या पुराणामध्ये या सर्व गोष्टी आपल्याला या ठिकाणी सापडतायत. याच्यावर सविस्तर आपण इथं आज चर्चा करणार आहोत. विनंती करतो की ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. <clears throat> त्यानुसार जगभर इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांच्या अनेक चालीरीती, रूढी, परंपरा यांना आपण स्वीकारलेला आहे आणि तेच दिवस साजरा करतो. मात्र आपल्या पुराणामध्ये खूप काही दडलेलं आहे. या सर्व गोष्टी आपल्या पुराणामध्ये आहेत, आपल्याला त्याची जाणीव नसते, आपल्याला आपल्याची किंमत नसते. त्याच्यानुसार ज्यावेळेस आपण पाहतो विठ्ठल आणि रुक्मिणी, म्हणजे विठ्ठल ज्याला आपण साक्षात विठ्ठल म्हटलंय तर श्रीकृष्णाचं ते रूप आहे, विष्णूचा अवतार आहे. तर त्याच्यानुसार <clears throat> हजारो वर्षापूर्वी ज्यावेळेस आपण जातो, आजचा विदर्भ, त्यावेळेचा दंडकारण्य प्रदेश, तर या असणाऱ्या दंडकारण्यामध्ये अमरीश ऋषीवरून जी त्या ठिकाणची एक वस्ती बसली, सॉरी कौंडण्य ऋषीवरून, तर त्या कौंडण्य ऋषीवरून जी वस्ती निर्माण झाली त्याला कोंडिनपूर म्हटलं जातं. पुढं कुंडिनपूर अशा प्रकारचं नाव पडलं. तर हे जे कोंडिनपूर म्हणजे आजचं तामसा तालुक्यात, तिवसा तालुक्यातील अमरावती जिल्ह्यातील हे गाव, त्याला आपण कुंडिनपूर म्हणतो. प्राचीन कालखंडामध्ये त्याला कौंडिन्यपूर अशा प्रकारचं नाव होतं. तर या असणाऱ्या कौंडिन्यपूरमध्ये <clears throat> जो भीष्मक नावाचा राजा होता, ही महाभारतातली कथा आहे. भीष्मक नावाचा जो राजा आहे तर त्याचं राज्य या ठिकाणी आहे. त्याला 5 मुलं आणि रुक्मिणी नावाची एक कन्या होती. अतिशय भरभराटीचं अशा प्रकारचं राज्य. आणि तो जो राजा आहे विदर्भ नरेश, याच वेळेला द्वारका या ठिकाणी जे श्रीकृष्ण आहेत आपल्या बलरामासह त्या ठिकाणी राज्यकारभार करतायत. ज्यावेळेस या असणाऱ्या भीष्मक राजाची जी कन्या आहे तिचं नाव रुक्मिणी, अतिशय सुसंपन्न सुस्वरूप अशा प्रकारची, गुणी सुलक्षणा अशा प्रकारची जी कन्या आहे, ज्यावेळेस ती उपवर झाली, विवाहयोग्य झाली, तर त्यावेळेला आपल्याच बाजूच्या देशाचा असणारा जो राजा होता, चेदी वंश ज्याला आपण म्हणता येईल, किंवा चेदी वंशाचा राजा शिशुपाल, तर याच्याशी या असणाऱ्या रुक्मिणीने विवाह करावा अशा प्रकारची इच्छा.
या रुक्मिणीचा जो भाऊ होता त्याचं नाव होतं रुक्मी, यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. एवढंच नाही तर हा विवाह जो होता हा निश्चित करण्यात आलेला आहे. रुक्मिणीचा विवाह आता शिशुपालशी त्या ठिकाणी निश्चित करण्यात आला. साहजिकच आहे की त्या कालखंडामध्ये महाभारत असल्यामुळे किंवा महाभारत कालखंड असल्यामुळे श्रीकृष्णाचा पराक्रम, श्रीकृष्णाची कूटनीती किंवा त्याचे असणारे जे इतर ज्या गोष्टी आहेत तर त्यामुळं त्यांची जगभर त्या ठिकाणी असणारी चर्चा, प्रचिती त्या ठिकाणी आली होती आणि अनेक नर नारी त्यांचे भक्त त्या ठिकाणी झाले होते. साहजिकच आहे की त्यांच्या साहस प्रेमकथा ऐकून <clears throat> ज्या या रुक्मिणी आहेत, विदर्भ कन्या रुक्मिणी, तर त्या सुद्धा त्या ठिकाणी मोहित झालेल्या आहेत. त्याने आणखी या श्रीकृष्णाला पाहिलेलं नाहीये, मात्र तरी सुद्धा मनोमन त्यांनी त्यांना आपला पती त्या ठिकाणी मानायला सुरुवात केली. मात्र आता त्यांनी पाहिलं की आपला जो विवाह आहे तो या शिशुपालशी त्या ठिकाणी होणार आहे, नुसताच होणार नाही तर त्यांचं त्या ठिकाणी निश्चिती सुद्धा झाली. तर त्यानुसार <clears throat> आता थोड्याच दिवसात आपला विवाह होणार आहे म्हटल्यानंतर यांना वाटायला लागले की आपण वरलेला जो पती आहे तो तर वेगळा आहे, मग करायचं काय? विवाह निश्चित त्या ठिकाणी झाला, तशा प्रकारचा समारंभ झाला. मात्र मनोमन त्या झुरायला लागल्या. आपल्या असणारी सहेली जी होती, सखी चंद्रकला तिचं नाव आहे, तिच्याजवळ ही गोष्ट बोलून दाखवली की माझं करायचं काय, मी जर तशा प्रकारचं श्रीकृष्णाला त्या ठिकाणी आपल्या जीवनामध्ये आणू शकत नाही तर मी आत्मत्याग करेन. अशा प्रकारे त्यांनी चर्चा करायला सुरुवात केली. साहजिकच आहे, चंद्रकलेनं ही गोष्ट <clears throat> त्या कालखंडातला एक वयोवृद्ध जाणकार होता त्याच्या कानावरही घातली. तुम्ही मला मदत करा आणि या असणाऱ्या रुक्मिणीचा जो प्रेमसंदेश आहे, ज्याला आपण प्रेमपत्र म्हणता येईल, तर ते तुम्ही द्वारकेपर्यंत पोहोचवा, अशा प्रकारची विनंती केली. साहजिकच आहे, रुक्मिणीने त्या ठिकाणी श्रीकृष्णाला जे पत्र लिहिलं, म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की व्हॅलेंटाईन, प्रपोज हे शब्द आता आलेले आहेत, मात्र ही हजारो वर्षाची परंपरा या ठिकाणी पाहतोय, ज्याला कधी पाहिलं नाही, मात्र कर्तृत्व, आणि म्हणून म्हटलं जातं की पुरुषाचं कर्तृत्व आणि स्त्रीचं सौंदर्य पाहावं. त्याच्यानुसार <clears throat> या रुक्मिणीने एक प्रेमपत्र ज्याला आपण म्हणता येईल त्याच्या हातामध्ये दिलं त्या जाणकार माणसाच्या, आणि तो द्वारका या ठिकाणी गेले. द्वारकेला गेल्यानंतर श्रीकृष्णाच्या हातामध्ये ते पत्र लिहिलं, त्याच्यावर पूर्णपणे आपले अश्रू होते. साहजिकच आहे, श्रीकृष्णाने ते पत्र पाहिलं आणि आपल्याला न पाहता आपल्यावर प्रेम करणारी जी रुक्मिणी आहे तर रुक्मिणीचं प्रेम त्याच्यापर्यंत पोहोचलं आणि त्या पत्रामध्ये उल्लेख करण्यात आला होता, थोड्याच दिवसात शिशुपाल बरोबर माझा विवाह होणार आहे, मात्र मला हे मान्य नाही आहे, जर तसं झालं तर मी माझा प्राणत्याग करणार आहे आणि म्हणून मला इथून तुम्ही घेऊन जा.
साहजिकच ठरल्यानुसार इथं विवाहाची तारीख निश्चित करण्यात आली आणि त्याच वेळेला हे जे श्रीकृष्ण आहेत तर आपल्या बंधू बलरामासह प्रचंड सेना घेऊन द्वारकेहून विदर्भ या ठिकाणी आलेले आहेत. याच्यानंतर दोघांमध्ये रुक्मिणी आणि श्रीकृष्ण यांच्यामध्ये जे ठरलं होतं की ठराविक दिवशी त्यावेळेला ज्या वेळेला विवाहाचा वेळ जवळ येईल तर त्यावेळेला आपलं जे कौंडण्यपूर एक तटबंदी असणारं जे मोठं अशा प्रकारचं शहर, या शहराच्या बाहेरच्या बाजूला अंबादेवीचं एक मंदिर आहे, देवीचं मंदिर होतं. तर त्या मंदिरामध्ये <clears throat> रोज या रुक्मिणी दर्शनाकरता जायच्या. तर तशानुसार सजून धजून आता लग्नाची वेळ जवळ आली तर त्यावेळेला त्या आपल्या सहेलीसह किंवा मैत्रिणीसह त्यांनी द्वार ओलांडलं, वेस ओलांडली आणि जसं का या असणाऱ्या देवीच्या मंदिरामध्ये त्या ठिकाणी गेल्या. <clears throat> साहजिकच आहे, श्रीकृष्ण त्या ठिकाणी वाट पाहत बसले होते. त्यांनी रथामध्ये त्यांना उचललं आणि आपल्या रथामध्ये ठेवलं. सहेली ओरडायला लागल्या की त्यांचं अपहरण झालं, मात्र हे संकेत ठरलेले होते. आणि अशा वेळेला या असणाऱ्या <clears throat> रुक्मिणीला श्रीकृष्ण घेऊन आता निघून चाललेले आहेत. तर यावेळेला ही गोष्ट ज्यावेळेला शिशुपाल आणि यांचा जो भाऊ आहे, रुक्मिणीचा भाऊ, त्याचं नाव होतं रुक्मी, तर तो सुद्धा आपली प्रचंड सेना घेऊन या असणाऱ्या श्रीकृष्णाची वाट अडवण्याकरता त्या ठिकाणी गेलेले आहेत. घनघोर तशा प्रकारचं युद्ध त्या दरम्यान झालं. <clears throat> यावेळेला श्रीकृष्णाचे बंधू बलराम आणि इकडची जी सेना होती त्याच्यामध्ये शिशुपाल आहे, हा रुक्मी आहे, भीष्मक राजाचा पुत्र किंवा या रुक्मिणीचा भाऊ, त्याचबरोबर जरासंघ आहेत. म्हणजे महाभारतातले अनेक अशा प्रकारचे दिग्गज कौरव आणि पांडव ज्याला आपण म्हणता येईल, त्या दरम्यान जशा प्रकारची माणसं होती किंवा जी वेगवेगळ्या प्रकारचे योद्धे होते तर हेही त्याच्यामध्ये आलेले आहेत. आणि त्याच्यानुसार दोघांचं घनघोर अशा प्रकारचं त्या ठिकाणी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीच्या भावाचं युद्ध त्या ठिकाणी झालं. साहजिकच आहे, बलरामाने अतुलनीय अशा प्रकारचा पराक्रम त्या ठिकाणी गाजवला आणि गाजवल्यानंतर त्यांचा जो भाऊ होता रुक्मिणीचा, रुक्मी त्याचं नाव आहे, त्याला त्या ठिकाणी पराभूत केलं. जसं का श्रीकृष्ण किंवा बलराम या असणाऱ्या रुक्मीला मारणार, तेवढ्याच रुक्मिणी मध्ये पडल्या आणि त्यांनी सांगितलं की माझ्या भावाला अभयदान द्या, त्याला मारू नका. त्या रुक्मिणीच्या विनंतीवरून त्याला अभयदान देण्यात आलं. मात्र त्यावेळेला <clears throat> त्याच्या पराभवाची जाणीव व्हावी म्हणून बलरामाने या रुक्मीचा म्हणजे रुक्मिणीच्या भावाची दाढीमिशा काढून टाकली आणि त्याला पराभूत नजरेनं म्हणजे एकंदर शर्मिंदा करून त्याला परत पाठवण्यात आलेलं आहे. आणि त्यानुसार हे जे श्रीकृष्ण होते, श्रीकृष्ण आपले असणे रुक्मिणीला घेऊन द्वारकेला गेले आणि त्या ठिकाणी असणारा हा विवाह संपन्न झाला. तर याच्यामध्ये याला गांधर्व विवाह असं म्हटलं जातं, म्हणजे पळवून नेऊन किंवा त्याला पलायनाचा विवाह असाही शब्द त्या ठिकाणी वापरला जातो. तर अशा रीतीनं हा विवाह त्या ठिकाणी संपन्न झाला. याच्यामध्ये दोन तीन मुद्दे आपल्याला पाहायचे आहेत की या रामायण आणि महाभारताला आपण पौराणिक कथा जरी म्हणत असलो त्याचे काही संकेत आपल्याला त्या ठिकाणी सापडत आहेत. त्याच्यानुसार हजारो वर्षापासून जे आपल्याला जे काही अवशेष त्या ठिकाणी सापडत आहेत, द्वारका नगरी तर त्या ठिकाणी आहेच, मात्र इथं आपण ज्यावेळेस विदर्भामध्ये जातो, कौंडण्यपूरला जातो, तर त्यावेळेला आपल्याला दिसतंय की तिथं आजही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर त्या ठिकाणी आहे. म्हणजेच एकंदर श्रीकृष्ण आणि त्याच्यासोबत असणारी रुक्मिणी दाखवलेली आहे. त्याच्याचबरोबर या गावाच्या बाहेर असणारं देवीचं मंदिर आहे जिथं रुक्मिणी गेली होती, सांगितलं जातं की इथं त्या गेल्याने इथून अपहरण झालं, ते मंदिरही त्या ठिकाणी दाखवलं जातं. आणि सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेला बलरामानं याच्या दाढीमिशा काढल्या, आता मी माझ्या राजधानीत कसं जाऊ जिथं माझा नाचक्की झालेली आहे, अशा वेळेला या रुक्मिणीच्या भावानं रुक्मिणीनं दुसरीकडे गेला आणि तिथं आपली राजधानी बसवली. तर जिथं राजधानी बसवली त्याला भातुकली म्हटलं जातं. मात्र त्याची दाढी मिशा काढल्यामुळं तिथल्या असणाऱ्या नदीला त्यानं जी काही स्नान वगैरे संध्या केली, त्यामुळं त्या नदीला नाव आजही तिथं दाढी पेढी अशा प्रकारचं नाव आहे, दाढी पेढी. तर अशा प्रकारचे संकेत, अशा प्रकारची माहिती त्या ठिकाणी आपल्याला साकेल. ते पुराणामध्ये अशाच रीतीनं या कथा हजारो वर्षापासून तिथं चालू आहेत. 1929 किंवा 30 पासून तिथं जे काही इंग्रजांच्या कालखंडापासून उत्खनन झालं, तर त्याच्यामध्ये अनेक अशा प्रकारचे अवशेष प्राचीन कालखंडामध्ये श्रीकृष्णाच्या मूर्त्या तिथं सापडल्या, विष्णूच्या मूर्त्या त्या ठिकाणी सापडल्या आहेत, ज्याचं वय 3-3 हजार 5-5 हजार वर्ष सांगितलं जातं. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की प्राचीन अवशेष त्या ठिकाणी सांगून जातात की पुराणामध्ये सुद्धा काही ना काही त्या ठिकाणी होतं. या कथा का रचल्या गेल्या हे सुद्धा आपण अभ्यास करावा लागेल. ते कसं का असेना, मात्र आपण आज घेऊया की व्हॅलेंटाईन डे तुम्ही काय साजरा करतात. हजारो वर्षापूर्वी आमच्या रुक्मिणी आणि असणाऱ्या श्रीकृष्णाचा जो व्हॅलेंटाईन असेल तो अशा रीतीने त्या ठिकाणी संपन्न झालेला होता. म्हणून आपलेच आपण जाणून घेतलं पाहिजे, माहिती करून घेतलं पाहिजे आणि मग आपण बाकीच्या नादाला लागलं पाहिजे. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.